नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यातील ज्या कारागृह विभागाच्या भरत्या पार पडल्या, भरत्या म्हणजे कोणत्या, पोलीस कॉन्स्टेबल या पदासंदर्भात ज्या भरत्या पार पडलेल्या आहे, तर या भरत्यांमध्ये जे मुलं वेटिंग लिस्टवर आहे, तर बऱ्याच मुलांनी कमेंट केल्या होत्या की सर, नेमकं विशेषतः जे मुंबई कारागृह डिव्हिजन आहे, तर या मुंबई कारागृह डिव्हिजनची जे वेटिंग लिस्ट आहे, हे वेटिंग लिस्ट केव्हा खोलणार आहे? तरी एक अंदाज बांधता येतो का आपल्याला की कोणत्या तारखेपर्यंत किंवा कोणत्या महिन्यापर्यंत हे वेटिंग लिस्ट खुलणार आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई कारागृह डिव्हिजन या डिव्हिजनची जे भरती प्रक्रिया आहे हे अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. बघा, यांचे जे मेडिकल आहे, मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 22/8/2025 रोजी, म्हणजे 22 तारखेपर्यंत, या 22 तारखेपर्यंत यांचे मेडिकल त्या ठिकाणी चालणार आहे. आणि ते मेडिकलची सर्व प्रोसेस झाल्यानंतर त्या मुलांना तिथं नियुक्ती लेटर मिळणार आहे आणि नियुक्ती लेटर मिळाल्यानंतर ते मुलं कारागृह या विभागामध्ये, म्हणजेच जे कारागृह विभागातले विशेषतः मुंबई डिव्हिजनमधले जे जेल आहे त्या जेलला ते रिपोर्टिंग करतील, म्हणजे तिथं जॉईन होतील. आणि ते जॉईन झाल्यानंतर मग जे विद्यार्थी या ठिकाणी ऑप्शन राहिलेले आहे, कशासाठी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि तसेच मेडिकलसाठी, तर मग त्या विद्यार्थ्यांच्या जागी आता उदाहरणार्थ आता मागच्या मिळालेल्या माहितीनुसार तिथं जवळजवळ 265 उमेदवार हे गैरहजर राहिलेले आहे. किती? 265 उमेदवार हे मुंबई कारागृह डिव्हिजनला गैरहजर राहिलेले आहे, अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर बघा, हे जे वेटिंग लिस्ट आहे इथली, हे वेटिंग लिस्ट खूप खाली येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, 265 उमेदवार या ठिकाणी गैरहजर राहिलेले आहे, म्हणजेच काय, हे 265 उमेदवार इतर विभागामध्ये, तुमचं मग CP विभाग असेल किंवा तुमचं चालक विभाग असेल किंवा तुमचा SRP विभाग असेल, तर या विभागांमध्ये या एवढ्या उमेदवारांची त्या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे असं आपण गृहीत धरू शकतो. तर हे उमेदवार तिकडच्या डिव्हिजनमध्ये उमेदवारी त्यांची नमूद करतील. काही काही विद्यार्थ्यांनी तिथं जॉईनिंग पण स्वीकारलेली आहे. आता SRPF असेल किंवा तुमचं CP Mumbai असेल, या मुलांना तिथं अंतिम निवडीसाठी बोलवलं पण आहे आणि त्यांची ट्रेनिंग पण चालू झालेली आहे. तर एवढे उमेदवार या ठिकाणी 265 उमेदवार मुंबई कारागृह डिव्हिजनला वेटिंग लिस्टवर बोलवणार आहे. म्हणजे एवढी वेटिंग लिस्ट या ठिकाणी खुलणार आहे. तर मग आता मेन मुद्दा जो आहे आपला तो कोणता आहे की हे जे वेटिंग लिस्ट आहे हे नेमकी कोण्या तारखेपर्यंत खुलू शकते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता 22 तारखेपर्यंत यांचं मेडिकल आहे. किती तारखेपर्यंत? 22 तारखेपर्यंत यांचं मेडिकल आहे. मेडिकल झाल्यानंतर अशी एक माहिती मिळालेली आहे ओव्हरली की 1 तारखेला, म्हणजे किती, 1 सप्टेंबर 2025ला यांना ज्या मुलांचं मेडिकल 22 तारखेला संपणार आहे या सर्व मुलांना, मेडिकल संपलेल्या सर्व मुलांना 1 सप्टेंबर 2025 रोजी जॉईनिंग दिली जाणार आहे. मग आता हे जॉईनिंग दिल्यानंतर मग बाकीचे जे उमेदवार आहे जे तिथं कुठं इथं वेटिंगला आहे ते किती उमेदवार तिथं खाली येतात त्या त्या लेवलनुसार ते आता या ठिकाणी ते उमेदवार त्या ठिकाणी घेतले जातील. आता या ठिकाणी असं आहे की 265च नाही तर याच्यापेक्षाही खाली वेटिंग लिस्ट येण्याचे चान्सेस आहे. काय, याच्यापेक्षाही जास्त वेटिंग लिस्ट येण्याचे चान्सेस आहे. तर त्यांना जॉईनिंग झाल्यानंतर लगेच तात्काळ साधारणतः 15 सप्टेंबरपर्यंत हे वेटिंग लिस्ट खुलणार आहे. किती? 15 तारखेपर्यंत, 15 सप्टेंबर 2025पर्यंत मुंबई कारागृह डिव्हिजनची जी वेटिंग लिस्ट आहे पोलीस कॉन्स्टेबल या पदाची हे खुलणार आहे. तर हा एक आता 15 सप्टेंबरपर्यंत आपण काय एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो, काय एवढं आपण सांगतो या ठिकाणी की तसा एक आपण या ठिकाणी अंदाज बांधू शकतो की त्यांना जॉईनिंग मिळाल्यानंतर 15 सप्टेंबरपर्यंत किंवा पहिल्या आठवड्यातही त्यांची वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी खुलू शकते. कारण काय, त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, या ठिकाणी खूप जास्त विद्यार्थी गैरहजर राहिलेले आहे. किती? 265. म्हणजे हा जो आकडा आहे हा महाराष्ट्राच्या पोलीस भरतीच्या इतिहासातील हा पहिला असा आकडा आहे की एवढे मुलं एखाद्या घटकामध्ये गैरहजर राहत आहे. तर लवकरच विद्यार्थी मित्रांनो, आता काही मोठे दिवस नाही राहिले, 15 तारीख काही मोठी नाही आहे, काही जास्त दिवस नाही. तर लवकरच हे जे या ठिकाणी विद्यार्थी वेटिंगला आहे यांचं पण काम होणार आहे. तर ही एक छोटीशी अपडेट होती. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.